जय एकविरा मित्रांनो. मित्रांनो, आज खूप स्पेशल ब्लॉग होणार आहे, कारण की आज आम्ही चाललो कॅम्पिंगला. कॅम्पिंगला ते कुठे पण तो प्लेस सांगणार नाही, कारण की आम्ही तिथे गेल्यावर प्लेस सांगू. आणि तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. का मला घरी होतो तर मला ब्लॉग काढता नाही आला, कारण की थोडा घाईत होतो ना. आता इकडे आलो तो बघितला काय भारी प्लेस आहे, तर बघा तुम्ही. तर आता आम्ही तिकडे गेल्यावर मस्त टेंट बिंट घेऊन चाललो, कॅम्पिंग करणार, वन नाईट स्टे करणार. आणि तुम्हाला तर माहीत आहे मी चड्डीवालो म्हणजे कुठल्या पाण्याच्या ठिकाणी जाणार, तर तुम्हाला समजून जाईल कुठले आहे ते प्लेस. आणि आता आम्ही थोडा नाश्ता बिष्टा करतो तिकडे, अर्ध्या रस्त्यानं पोचलो आम्ही ना. इथे आहे विनू विनू ब्लॉगर आणि दत्ता पण आता चॅनल ओपन करणार आहे. तर दत्ता, तुझ्या चॅनलचं नाव काय?
दत्ता म्हात्रे ब्लॉगिंग.
हो, तर दत्ता म्हात्रे ब्लॉगिंग पण आहे. आता दत्ताला पण तुम्ही सपोर्ट करा पूर्णपणे ना, विनूला पण सपोर्ट करा मस्तपैकी ना. ब्लॉग एवढा भारी होणार आहे ना का आम्ही कॅम्पिंग करणार, त्यात प्लस चिंबोरा पण दत्ता पकडायला जायचं आपण.
हा, चिंबोरे पकडायला जाऊ.
विनू ना मच्छी पकडायला जायचा.
मच्छी फ्राय.
अरे मच्छी फ्राय, आमचा शेफ शेफ खूप भारी आहे आमचा.
ए कल्ला,
कोक कोक.
खूप हां
आमचा एक नंबर भाई लोक, आमचा एक नंबर कुक आहे.
एक नंबर कुक आहे मस्त एक हे करेल.
आम्ही याच्या आधी आम्ही एक ब्लॉग केला होता विनोद काय
हा एक एकटा पल्ला, पण मला टाकून एक एकटा पल्लं नाही, मला एक टाकून भाई एक एकटा पल्लन.
फाय ट्वेंटी.
तर आता मी इथे निघतोय, मस्त भारी वाटत लागले. काय भारी तर प्लेस, एकदम वेदर मस्तपैकी. आता तिकडे जाऊन तुम्हाला प प्लेस दाखवतो, नंतर मग तुम्हाला प्लेसचा लोकेशन पण दाखवणार. जर तुम्हाला लोकेशन पाहिजे असेल तर पट तिथे घाणबीण नाही करणार, तर मी तुम्हाला लोकेशन देणार. ओके, तर आता आम्ही भेटूया डायरेक्ट आपल्या प्लेसवर. मित्रांनो, इथे एक कॉमेडी झाली. <laughs> दत्ता विनूला टाकून चालू होता.
नाही मित्र, मित्रांनो मला वाटलं तो बसला बघून मी निघ निघून गेलो. मी फोन, कारण की मी फोनवर बोलत होतो.
दत्ता विनूला टाका, मी बसलो असा नाही फोनवर बोलते ना, गाडी यांनी चालवत पुढे घेऊन चालले भाई.
भाई तुझ्या ए तुझ्या मैत्रिणी मला फॉलो केले.
कॉमेडी कॉमेडी झाला एक एक नंबर. तर पब्लिक, अशा तऱ्हेने आम्ही आमच्या प्लेसवर पोचलोय. आलेले आलो तर पहिला पेटपूजा करत लागलोय, कारण की खूप थकलोय, ट्रॅव्हलिंग केलं एवढा. आता ना इथे विनू ना दत्ता नाही.
इथं विनू ना दत्ता इथं पेटपूजा करत लागलाय. विनू काय टांबा मस्त टांबाट्यावर टांबाट्याना वेफर्स खातोय ना दत्ता.
चिप्स
दत्ता पण मस्त थम्सअप ना. आता मी घ मी घरून येताना चिंबोऱ्या घेतलेल्या मस्तपैकी मम्मीने बनवलेल्या, तर मस्त चिंबोऱ्यांचा कालवण.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या
आता आमचा विनू ब्लॉगर मस्तपैकी सूप बनवणार आहे, एकदम टेस्टीवाला सूप. तर तो पण तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सगळं सूप, चिकन वगैरे, अजून स्विमिंग पण करू आम्ही इथे. तर पहिला आता पेटपूजा करतो, मग नंतर आम्ही आहे तिक तो तुम्हाला दिसत असेल तो तिथं तिथे टेंट लावणार आहे आम्ही. बघू इथे जायला रस्ता भेटला तिथे टेंट लावू, नाहीतर इथे टेंट लावलेत लोकावी तिथे लावणार आहे. तर आता आम्ही थोडा पेटपूजा करतो, मग मग पुढे आम्ही टेंट बिंट लावल्यावर मग तुम्हाला व्हिडिओ चालू. तर पब्लिक आता आमचं मस्त जेवण बिवण झालं आहे. तर आता मी बघतो टेंट लावायची जी जागा शोधतोय, तर बघू आता आम्हाला तर चाललं आहे तिकडे टेंट लावायचा, कारण की तिथे मस्त प्लेस आहे. तो डोंगर दिसत असेल तिथं मस्त प्लेस आहे ना. इकडे मस्त पोरा बिरा काय पोहतात, स्विमिंग करतात, भारी वाटतो एकदम. इकडे आलं तर एकदम भारी वाटते ना. तो आमचा विनू ब्लॉगर विनू ब्लॉगर तिथे त्याचा व्हिडिओ शूट करत लागला आहे. आम्ही पण इकडे मस्तपैकी काय भारी वातावरण आहे. मच्छी पकडताना लोक इकडे ना, प्लस बोट प्लस बो बोटिंग पण करतात. त्या साईडला जागा जायला भेटली तर एकदम भारीच होईल आम्हाला तर. तर पब्लिक मी आलोय आता या डोंगरावर. तुम्हाला दाखवला की मी या इथे या प्लेसवर कॅम्प लावणार होतो, तिथे आलो तर मग काय बोलू मित्रांनो, काय प्लेस आहे. पूर्ण तला दिसतो इथून, तुम्हाला दाखवतो पूर्ण तला कसा आहे इथून. पूर्ण तला काय भारी वाटलं. इथे आलो मी इथे बघलं ग्रीनरी ग्रीनरी एवढा हिरवागार आहे. इथून बघा, इथून एवढा तला पूर्ण दिसतो, काय व्ह्यू आहे इथून, एवढा भारी व्ह्यू आहे ना इथून, काय बोलणार आता. पूर्ण तला आहे इकडून. तिकडे पिकनिक, त्या साईडला पिकनिक पिकनिकला लोक आलेत मस्तपैकी फिरायला. आम्ही मस्त या डोंगरावर इथून एवढा पूर्ण पूर्ण तला दिसतो इथून, एवढा भारी वाटतं ना. तुम्हाला एक मजेदार गोष्ट सांगतो की विनू ना दत्ता तिकडे अटकून राहिलेत, कारण की मी इकडून गाडी घेऊन आलो, त्यांना बोललो तुम्ही या वरती तिथून फक्त टेंट घेऊन, तर ते तिकडून चिखलातून येत लागले. <laughs> आता मी जातो त्यांना घ्यायला तिथं. तर मी आलो आता दत्ताला ना विनूला घ्यायला, तर दत्ताला विनू तिकडून चालत आले, आम्ही ते तिकडे होतो त्या साईडला, तर इकडून ते चालत चालत एवढ्या लांब आले मस्तपैकी <laughs> चिखलातून आले. काय बोलायचं आता यांना. ओय ठीक आहे, अरे लांब आहे विनू जाम, ये इकडे गाडीवर जा, ये लवकर. दत्ता जाम थकले भाई, दत्ताचं सामान घेऊन यायला लागले, तर दत्ता जाम मला शिवाय देईल. तर पब्लिक इथं दत्ता खूप थकलाय.
दत्ता खूप थकलाय ना. विनू <laughs> विनू पण जाम थकले, दोन एक किलोमीटर उलटा चालून आले. तुम्हाला दाखवतोय बघा. पॉपी पॉपी दत्ता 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 दाखवतो तुम्हाला.
यो मा नालायक माणूस एकटा आलाय गाडीवर, जरा पण मेहनत करायला नको, फुकट का हो.
दत्ता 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 काय आला?
दत्ता दे याच्याकडे सगळा.
काय नाही
दत्ता स्ट्रॉंग आहे आमचा बाई.
दत्ता दे तू, दत्ता दे तू.
काय भारी प्लेस वाटते इथून, काय सीनरी आहे इथून.
हे दत्ताना मी हे असे वरती घेऊन आलो. मला एक वजा होता तो गाडी तुझ्या इथं आलो म्हणून गाडी येतच नाही ना त्या हिशोबाने.
बाबा बाबा काय भारी भाई, ढग बघू शकता. एवढा भारी वाटला ना भाई. भाई तुम्हाला सांगतो, मी पहिला आलो तिथे ना माझा मूडच गेलता, पूर्ण मूड गेलता, कारण की न पाणी नाही काय नाही ना, तिकडून एवढा व्ह्यू पण चांगला नव्हता. बट इथे आलो ना आईच्या गावात, मग काय सांगतो, एवढा भारी मूड झाला इथे आलो तर.
याला तोंडाने द्यायचं पाहिजे. हा काय बोलत होता? दे माझ्याकडे दे ना, दे आता, चल दे तू, चल.
चल, चल, आता आता किती लांब आहे?
तर मित्रांनो आता आम्ही इथे टेंट लावणार आहे, कारण की टेंट आता आला आहे. मस्त प्लेस पण मस्त खूप सुंदर आहे आणि खूप आता हे टेंट लावायलाच लागेल, कारण की रात्र होत लागले ना, आम्हाला जेवण पण बनवायचं आहे ना, इथे स्टे पण करायचं आहे. तर आम्ही विनू आणि दत्ता रेडी आहेत, आता आम्ही टेंट लावायचं चालू करणार आहे.
दत्ता तू काय करतो?
काय नाही करणार मित्रा, मी टेंट लावायचा कार्यक्रम करेन.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने आमचा टेंट आम्ही रेडी केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी झालं आहे, पाण्यासाठी पण झाले, वॉटरप्रूफ आहे एकदम ना. आता तुम्हाला आतमधचा व्ह्यू दाखवतो. इकडे बघा, पहिला इथून ओपन करायला लागतो आम्हाला. एकदम मस्तपैकी एवढा स्पेस आहे ना की चार माणसं तीन माणसं आरामात झोपू शकतात, खूप स्पेस आहे. हे बघा, खूप एवढा मस्त स्पेस आहे, मस्त स्पेस आहे एकदम, चार माणसं पण झोपू शकता आरामात. ना आता आम्ही जेवणाची जेवण रेडी करतोय. विनू आमचा आमचा शेफ आहे, तर तो आता चिकन बिकन बघ बनवेल आणि पहिला आम्ही पिणार चाय, कारण की मला पण थोडा चाय पिण्या पिण्याचा मन झाला आहे, तर विनू चाय बनवेल. मग नंतर आम्ही मग जेव सूप सूप पण बनवणार आहे ना, नंतर मग चिकन बिकन येते. मग तुम्हाला दाखवतो पुढचा व्हिडिओ, बघतच राहा तुम्ही, मस्त एकदम मजा येईल तुम्हाला पण बघायला. ना इथून व्ह्यू तुम्ही बघू शकता आता किती भारी व्ह्यू आहे,
चलो
किती भारी व्ह्यू आहे इकडे बघा.
का
मोबाईल काय
नाही इकडे बैल्या बिल्या पूर्ण बैल्या मस्तपैकी गवत बिवत खातात. फक्त मारलं नाही पाहिजे त्या दिवशी, मी <laughs> अंगावर धावलं नाही पाहिजे, नाही तर आम्ही इथून टेंट बिंट सोडून पळायला लागेल. सो पब्लिक आता इथे झाले साडेसात.
चपटी जागा आहे स्प्रिंग रोल लाव
नाही इथला वेदर एवढा भारी आहे ना, काय बोलणार, खूप भारी वेदर आहे, खूप
मग ना अजून स्पीड वाढव,
चालू चालू
खूप भारी वेदर आहे ना.
स्पीड स्पीड वाढव, स्पीड वाढव.
प्लस त्यात
स्पीड वाढव ना, फुल केले.
बघ बघ जरा.
विनू विनू आमचा विनू ब्लॉगर आमचा आता चाय बनवतो. हे बघा विनू ब्लॉगर चाय बनवतो. ही
चहाचा विषय चाललाय आता मित्रांनो,
हम्म
हां
बघूया आता चहा कसा होते, कारण का आता चहा दुधाचा पियाचा विषय झालाय म्हणून आम्ही चहा पावडर सगळे टाकले त्याच्यात. नंतर चहा जरा काय होते काय नाही माहिती.
होय,
हे बघा एवढा भारी इकडे झाला आहे ना, मस्त आहे, एवढा भारी व्ह्यू ना, त्यात प्लस चाय एक नंबर.
हा यो
आता तुम्हाला काय बोलू, आता काय बोलू शकत नाही, कारण की एवढा भारी वाटत लागले ना.
सगळं सेटअप करून ठेवलं बघ ना,
मी फर्स्ट टाईम कॅम्पिंगला आलो ना, एवढा सुंदर प्लेस प्लस एवढा भारी व्ह्यू, काय बोलणार आता, खरंच खूप भारी वाटत लागले.
अरे डायरेक्ट पण लावला अर्ध्यातच आपला एक स्पून लावलं बस झाला.
असंच आता पूर्ण आम्ही ब्लॉग टाकणार आहोत कॅम्पिंगचे दरवेळेस.
शैल्या
आता दरवेळेस कॅम्पिंगला जाणारच आहोत आम्ही, कुठे पण गेलो का तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर तुम्ही व्हिडिओ ब बघतच राहा. तर पब्लिक आता आम्ही इथं विनू आता सूप बनवायचा बनवत लागले ना. आमचा इथं सेटअप बघा, पूर्ण सेटअप आहे सूप बीप बनवायचा. ही आमची ना तुम्हाला सीन सांगतो, या ही चाकू ना तिकडं पडलेली, दत्ता येत होता तिकडून घेऊन, तर चाकू पडली तर आम्ही वापस ती चाकू गवसायला गेलो. मग चाकू भेटली आमची मेन चाकू खचा खाचे, कारण की हिला धार खूप आहे आणि ती चाकू घेतलेली ती थोडीशी तिला धार नव्हती, म्हणून आम्ही शोधायला गेलो तर भेटली आम्हाला चाकू.
मेन हतियार. हे कापू का?
कारण की माझं नशीब तुम्हाला माहीतच आहे किती चांगलं आहे. तर मस्तपैकी आता सगळं झालं आहे ना.
हे कापू का?
आमचा जुगाड बघा, गाडीची लाईट चालू केले, गाडीची लाईटने आम्ही हे करतो,
नाही मी कापतो शॉपिंग.
Your chopping
कारण की आमच्याकडे आहे आमच्याकडे आहे एक लाईट, बट ती नंतर आम्ही यूज करणार जेवणाच्या टायमाला.
हा टॅमॅटो काप एक कापून बघ. नाही तसं नाही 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 अजिबात नको बाबा, तू काम वाढशील तसा कापू नको.
तर तुम्हाला मी तुम्ही बघतच राहा, खूप मजा.
असा का नको
नाही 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 खाली ठेवून ना काप,
नाही तर नाही तर दत्ता कापा
असा.
खाली ठेवून. हा तसंच काप, जसं तू हातावर घेऊन ना कापू नको अजिबात कुठली गोष्ट.
ना, दत्ता इथं चॉपिंग करत लागलाय.
दत्ता तू काम पच्चीस करशील हाताचा भावा.
हम्म
भावा तू ठेव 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 भावा तू ठेव, भावा तू ठेव, दत्ता तू ठेवून दे.
घोसका घोसकी बघ, दत्ताने आता माझी चाकू घोसकवली असती.
दत्ता don't don't take चाकू.
हे बघ भाई, रगत बिगत निघला भाई, मी चाललो घरी.
या नको टाकूस बाहेर.
चला भाई, तो माझा बघत राहा, खूप मग कॉमेडी होत चालले इथं. दत्ताला इथं करता नाही. दत्ता बाय दत्ता का शिकतो माहिती आहे का, आता त्याला पुढच्या वर्षी लगीन करायचं आहे. जर बायको रागातून गेली तर त्या करायला लागल
या फालतूगिरी,
ये
ना. विनो विनो तर शिकला, शिकवून घेतले भाई, त्याचा टेन्शनच नाही.
माझी बायको सुकान
बघितलं त्याची बायको सुकून राहील एकदम.
ही फालतूगिरी भाई, ही फालतूगिरी, ही फालतूगिरी.
काय फालतूगिरी आहे, काय फालतूगिरी झालं दत्ता, तुला राग आला, तुला राग आला.
कारण मी पण तुझा विषय थांब, मी पण खातो तुझा विषय थांब <laughs> माझा.
थांबाय पण झाला.
तर मित्रांनो आता आमचा सर्व झालेला आहे.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो इथं
आता
ले लेकच्या इथं, कारण की इथे बघू आता चिंबोऱ्या बिंबोऱ्या भेटल्या तर ठीक, गोऱ्या चिंबोऱ्या, कारण की इथे लोक आता पकडत लागले गोऱ्या चिंबोऱ्या. आपण पण बघू आपल्याला भेटल्या तर ठीक, दोन तीन भेटल्या तर आपल्या ज्या आपली भाजी होईल मस्त काम पच्चीस. तर आता तर मला इथे काही दिसत नाही पायाखाली, जर मी खाली जातो ना मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पूर्ण प भेटते का नाही. तर पब्लिक आता विनू मस्त सूप बनवत लागलाय, कधीपासून वाट बघतो कधी विनू सूप बनवेल काय करेल. आम्ही गेलो चिंबोऱ्यानं, पण पण चिंबोऱ्यानं गेलो, पण तिथं गेलो तर चिखल एवढा होता की मग गेलोच नाही मग तिकडं चिंबोऱ्या वगैरे पकडायला, कारण की आधीच एवढा तिकडं चिखला बिकला कोण जाईल बाई, वापस पाय धुवा हे करा, त्याच्यामुळे मग मी नाही गेलो तिकडे.
आम्ही सुपची वाट बघतो मित्रांनो.
आयतो बा आयतो बा, चिखल तुडवल्या शिवाय यशाचे फल मिळत नाही.
अरे बट आता एवढ्या रात्रीचे वापस मग विचार केला बरं जाऊ दे बरं नको. मग मग आलो मी इथं, विनूला घाबरवला मी थोडासा, तर विनू घाबरला <laughs> त्याला.
घाबरलो.
आता विनू मस्त सूप बनवत लागला.
मला वाटला का बैल आला का काय धावत, यो आमचा बैल होता. <laughs> तर आता याच्यामध्ये मस्त टॅमॅटो टाकूया आपण.
<laughs> त्या सूप मस्तपैकी हां एकदम भारीमध्ये केअर करतोय. नाही ते बॉईल चिकन बॉईल केलेलं मस्तपैकी.
त्याच्या त्या व्हिडिओमध्ये पण झाला पाहिजे.
<laughs>
<laughs> सब में सब में जाना चाहिए ना, कद्दू कटेगा तो सब में पटेगा ना.
बात तो सही है.
<laughs> इधर से निकलेगा ना तो वो फ्लैश आएगा तेरे पे, ऐसा है विषय.
हा.
आ गई है ओ दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
आमच्या विनू ब्लॉगरला आता सिंगिंग करायचं हे झालंय, तर आता सिंगिंग ऐका त्याची
ओ दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन, प्यार से बांधा है रब ने प्रीत का दामन. हे नई रस्मे नई कसमे नए बंधन. बस बस, त्या पुढे नाही मला आठवलं.
एकदम एक नंबर.
ते हे झालो हे झालो मी असं म्हणजे
टाली टाली वाजव, टाली वाजव, टाली वाजव, टाली वाजव.
एक नंबर भाई, एक नंबर.
हा माझ्या लग्नात तुला ऑर्केस्ट्रामध्ये बोलवीन.
ओय ये I am शिकाऊ, I am शिकाऊ, I am not professional singer, I am very very bad level singer.
ये
Oh yeah yeah
भाई,
मला इंग्लिश येत नाही
but you are but you are good singer you know.
अर्धा गाणी बोला तरी आम्हाला शिकायला बदला.
या या या
पण मी काय सांगतो, अर्धा गाणी बोलतो तरी बदला भाई.
Yes yes. हा
मा
द दत्ताच्या लग्नांना माझ्या लग्नात विनूला सिंगिंग करायला बोलू, कारण की आमचं पैसे पण वाचतील.
नाही भावांनो, त्या पोरी पळून जातील ना, ते पोरा पण पळतील ऐकून गाणी.
नाही मस्त गाणी बोलतो, गाणी मस्त बोलतो, कारण की लिरिक्स बिरिक्स एकदम भारी ना, आवाज पण मस्त आहे त्याचा ना, प्लस गिटार बिटार सगळं वाजवतो.
नाही, गाणे एक नंबर बोलला भाई. गिटार घेऊन तो ऑर्केस्ट्रा बोलेल.
हां ऑर्केस्ट्रा डायरेक्ट मायकल जॅक्सन ॲट.
हे नवीन मायकल जॅक्सन आले.
थोडस पाणी.
तर मित्रांनो आम्ही आता इथे बसलेलोच, तर बाजूला बघितलं तर काय चमकत होता, चमकत होता. तर तुम्हाला मी दाखवतो काय चमकतो. हे बघा, तर मित्रांनो, याला आमच्याकडे काजवा बोलतात. हे पावसाळ्याच्या पावसाळ्यामध्ये येतात, काय मस्तपैकी चमकतान चमकतान. तर दुसरीकडे आता आम्ही तिकडे जाऊ ना झाडांकडे, तर झाडांकडे एवढं भारी असेल ना, पूर्ण झाड भरलेलं असेल काजूनी, चमकत चमकत चमक चमकत असेल, खूप मस्त वाटेल. मी ज्या जिथे जातो ना तानसा डॅमला, ते जिथे मी मा तानसा डॅमला जातो तर त्या साईडला ना रात्रीच्या एकदम असं काजूला असे चमकतात, असं वाटतं की लाईटिंग लावलेली, खूप भारी वाटतं. तर इकडे कुठे इकडे जर मला दिसलं तसं तर तुम्हाला मी नक्की व्हिडिओमध्ये दाखवेन, खूप भारी वाटेल तुम्हाला बघायला, एकदम भारी वाटतो. कॅम्पिंगचा आल्या आलेला फायदा खूप आहे आम्हाला, आलोय तर खूप फायदा आहे, कारण की निवांतपणे शांती एकदम, प्लस एवढा भारी सुंदर बघायला भेटतो इकडं तिकडं माउंटन्स हे ते ना, एकदम शांती, कोणाला टेन्शन नाही, काय नाही, बस अशीच लाईफ पाहिजे, अजून काय नाही. चला मग आता थोडा वेळात आम्ही पुन्हा तो पुन्हा मी भेटेन तुम्हाला, कारण की आता आमचं सूप होतं आहे तिथपर्यंत आम्ही थोडा फिरून घेतो, थोडा काय शूट बीट करायला भेटला तर ठीक, नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट सूप सूप पियाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर पब्लिक अशा अशा प्रकारे आमचं सूप झालेलं आहे एकदम मस्तपैकी. आता आम्ही करतो सूप पियाला सुरुवात. बघू आता विनूनी कसं सूप बनवले. सूप चांगला नसेल ना इथं डुबून डुबून मारेन मग तुला.
पाणीच नाही जास्त.
<laughs> दत्ता सूप पियाचं आहे. हां.
आता भाई सूप प्यायला मजा येते. भाजी भाजी बनवतो का?
तर पब्लिक तर पब्लिक
नाही, मला नाही वाटत पाऊस पडेल.
पाऊस आला तर नाही.
आता इथं झाला आहे विषय, आम्ही बनवतो भात बनवला तर भाजी बनवायचा राहिला, तर भाजी बनवत होतो तर आला अचानकमध्ये पाऊस पडायला लागला थोडा थोडा.
एक काम कर ना, यो तिथं थोडा लॅम्प तो याला इथं लावतो रे,
कुठं इथं इथं असा
पण आता करायचं काय, तर आम्ही त्याच्यासाठी पण उपाय करून ठेवला.
नाही इथं लाव ना,
आता आम्ही डायरेक्ट टेंटमध्ये भाजी बनवणार, कारण की आम्ही ते सामान पूर्ण घेतलं आहे टेंट टेंटमध्ये बनवायला.
घेतो दोऱ्या ते नको टेंट नको, त्या आतमध्ये लाईट आपल्याला भाजी पण करायची
आम्ही आम्हाला माहीत होतं की पाऊस पडला तर आम्हाला अशी सिच्युएशन होईल, तर आम्ही त्याच्यासाठी पण रे रेडी होतो.
ए लाईट आतमध्ये.
तर आता बघू, आता सगळा इथे केलं आहे मस्त, टेंटमध्ये खूप जागा आहे. तर आता भात बनवत लावले, जर पाऊस जास्ती असला तर आम्ही आतमध्ये टेंटमध्ये भाजी बनवणार. तर आता बघू आता काय विनू काय बोलतो. तर लाईट बीट मस्त केले आम्ही जुगाड, वरती बघा, वरती बघू शकता ही लाईटिंग केली आम्ही जुगाड. तर मस्तपैकी झाले. आता आता बघतो थोडा पाऊस पडला तर मग याच्यात, नाही तर नाही, मग तुम्हाला ती पण व्हिडिओ बघायला भेटेल टेंटमध्ये आम्ही कसं जेवण बनवतो म्हणून. चला तर पब्लिक आत्ता आमचं इथे जेवण झालं आहे मस्तपैकी बनवून. आता विनूने पण चिकन बिकन मस्त बनवलं आहे, तुम्हाला चिकन दाखवतो आहे बघा, मस्तपैकी चिकन बिकन बनवलं आहे विनूने एकदम मस्तपैकी. आता मस्त राईस पण झाला आहे, सूप बीप पिला आम्ही. आता मग जेव जेवू नंतर मग सकाळी इथून पळून जाऊ. सकाळचा फक्त आम्हाला सकाळचा वेदर बघायचा आहे, कारण की सकाळी इथं बोलतात मस्त एवढा भारी वेदर होतो ना, काय सांगू आता तुम्हाला. तर सकाळी तुम्हाला मी तो वेदर दाखवणार. तर आता मी जेवतो थोड्या वेळात, म्हणजे जेवल्यावर मस्त थोडा झोपतो, मग नंतर सकाळी उठतो. चला तर पब्लिक आता आमचं जेवण झालेलं आहे, आता मस्तपैकी आम्ही जेवतो. हे बघा मस्त त्या दत्ता शेठ, नवीन शेठ, नाही तर मस्तपैकी चाट मसाला टाकून कांदा बिंदा लिंबू एकदम परफेक्ट झाला आहे. आता जेवतो मस्तपैकी ना झोपतो ना उद्या ना उद्या गपचूप इथून निघतो.
हलवू नका टेबल.
जाम झोप आले मित्रांनो, कारण की मी थोडा नाही मच्छीला पण गेलतो रात्री, नाही मला डायरेक्ट उचलून आणले इकडं.
खोटा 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 एक नंबरचा.
काय खोटा खोटा.
मी उचलून नाही आणला, जबरदस्ती नाही आणला.
चला मित्रांनो, आता मी जेवतो, मग तुम्हाला नंतर बघ.
जबरदस्ती काय पण बोलतो, जबरदस्ती काय पण.
तर पब्लिक आता आमचं जेवण बिवण मस्तपैकी झालं आहे. आता मला आले खूप झोप, तर मी झोपतोय. तर विनू ना दत्ता आहेत बाहेर, तर पण मी टेंट बिंट लावून घेतलं आहे मस्तपैकी आणि आपला फॅन पण मस्त आहे. आता मस्त झोपतो थोडाफार ना, थोडा पाऊस थेंब थेंब पडत लागला आहे, बट नंतर जास्ती असला तर मग ते विनूशी मग विनूशी येतील मग आतमध्ये, मी पण मग झोपतो थोडा. मग उद्या सकाळी भेटूया आपण. आता झोपतो, लय झोप आले बाई म्हणा. बाय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो आता झाले स वाजले सहा वाजले, तर आता उठलोय. तर इकडं बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता कसा व्ह्यू आहे. खूप भारी व्ह्यू आहे मित्रांनो, काय भारी वाटतं. निघलो ना एवढा भारी व्ह्यू बघायला भेटतो तर काय बोलायचा. आज मित्रांनो पाऊस पडत होता थोडा थोडा, पण एवढा नाही पडला की अजून थोडा चांगला वाटेल. अजून थोडा पाऊस पडला असताना जोरात, अजून थोडा पाऊस पडला असता जोरात तर अजून मजा आली असती. पण बघूया आता.
तर पब्लिक आता अशा तऱ्हेने आमचं कॅम्पिंग सक्सेस झालं आहे. तर आम्ही इथून आता निघतोय मस्तपैकी. भारी वाटलं एकदम कॅम्पिंग विम्पिंग करून ना. इकडं माझ्या बॅकग्राऊंडला व्ह्यू बघशाल किती चांगला आहे, एकदम सुंदर. तर मित्रांनो या लोकेशनचं नाव आहे ते वंडरी लेक. तर या हा आला पालघर साईडला. तर तुम्ही इथं येऊ शकता, कारण की भिवंडीपासून फक्त ना फक्त चाळीस किलोमीटर आहे, चाळीस का पंचेचाळीस किलोमीटर आहे. मस्तपैकी एकदम रस्ते पण चांगले झाले आहेत ना. तुम्ही दीड तासांना नाही तर एक तासात इथे आरामात पोचू शकता ना. मस्त हे बघा, आता आम्ही चाललो आहे इथून. कॅम्प खोलाचं काम चालू सुरू झालं आहे ना. व्ह्यू बघा तुम्ही, काय व्ह्यू आहे, सुंदर एकदम. सकाळी एकदम धुकं धुकं होतात, बट मी व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण की मी झोपलेलो, विनू उठलेला, तर त्याच्यामुळे मला झोपा या व्हिडिओ काढायला भेटली नाही. तर आता आम्ही निघतो इथून. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा टेंट पण निघाला. आता आम्ही निघतो इथून. आम्ही इथे कचरा पण केल कचरा झाला होता, तो आम्ही साफ केला पूर्णपणे. आता इकडून निघतो आम्ही, विनू आम्ही सगळे रेडी झालो आहे. आता आमचं सामान बघू शकता किती आहे.
खूप सामान आहे, पण आता आम्ही निघतोय. झालंय मस्त, एकदम भारी वाटलं इकडे येऊन, एवढा भारी वाटलं ना, असं वाटलं की असंच कॅम्पिंग करत राहा, कारण की थोडा शांती पण भेटतो, मस्त वातावरण ना, फोन यूज जास्ती करायला भेटत काय नाही, मस्त मित्रांमध्ये एकदम भारी वाटलं. तर आता आम्ही निघतो इथून. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.